stotrsanhita29. तुफानात परमेश्वराची वाणी. दाविदाचे स्तोत्र. 1. अहो दिव्यदूतहो, 1 परमेश्वराला श्रेय द्या, परमेश्वराला गौरव व सामर्थ्य ह्यांचे श्रेय द्या. 2. परमेश्वराला त्याच्या वैभवी नावाचे श्रेय द्या, पावित्र्याने युक्त होऊन परमेश्वराची आराधना करा. 3. परमेश्वराचा ध्वनी जलांमधून चढत आहे, प्रतापशाली देव गर्जना करीत आहे, परमेश्वर जलाशयांवर आहे. 4. परमेश्वराचा ध्वनी प्रबल आहे, परमेश्वराचा ध्वनी प्रतापमय आहे. 5. परमेश्वराचा ध्वनी देवदारू मोडतो, परमेश्वर लबानोनाच्या देवदारूंचा चक्काचूर करतो. 6. तो त्यांना वासराप्रमाणे उसळायला लावतो, लबानोन व शिर्योन ह्यांना रानबैलाच्या वत्साप्रमाणे उसळायला लावतो. 7. परमेश्वराचा ध्वनी अग्निज्वाला भेदतो. 8. परमेश्वराचा ध्वनी वने कंपायमान करतो, परमेश्वर कादेशचे वन कंपित करतो. 9. परमेश्वराचा ध्वनी हरिणींना गर्भ गाळण्यास लावतो आणि वनवृक्ष पर्णहीन करतो, त्याच्या मंदिरात सर्वत्र महिमा महिमा असा ध्वनी दुमदुमतो. 10. परमेश्वर जलप्रलयावर आरूढ होतो, परमेश्वर राजासनावर सर्वकाळ बसलेला आहे. 11. परमेश्वर आपल्या लोकांना सामर्थ्य देईल, परमेश्वर आपल्या लोकांना शांतीचे वरदान देईल.